बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नूर मच्छीमार संघटना राजीवडा यांच्या वतीनं गुरुवारी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला ठाकरे शिवसेनेचे उपनेते Bal Mane यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मच्छीमारांना धमक्यांना न घाबरता मासेमारी करण्याचा धीर दिलाय.
आज रत्नागिरी शहरातील या राजिवड्यामधील जी नूर मच्छीमार सोसायटी आहे याच्या वतीनं या ठिकाणी जलजीविका संस्था, इनरव्हील संस्था आणि रत्नागिरीतील प्रसिद्ध असं शासनमान्य नंदादीप I care hospital यांच्या वतीनं विशेष करून मच्छीमार बंधू भगिनींसाठी डोळ्याचं आणि या ठिकाणी दाताच्या तपासणीचं हे शिबिर आयोजित केलेलं आहे सकाळपासून. तर ह्या संस्थेचे अध्यक्ष रफिकभाई आमचे फणसोपकर, त्याचबरोबर संस्थेचे सल्लागार माजी नगरसेवक आणि माझे अनेक वर्षाचे मित्र सईदभाई पावसकर, साजिद पावसकर, कैस फणसोपकर, मुजाहिद तांडेल या सगळ्या जलजीविका संस्थेच्या पदाधिकारी, इनरव्हीलचे पदाधिकारी, नंदादीपचे पदाधिकारी आणि विशेष करून या नूर मच्छीमार संस्थेचे सगळे संचालक मंडळ आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं आपल्या मच्छीमार बांधवांकरता त्यांच्या डोळ्याची, दाताची, ओव्हरऑलच त्यांच्या सगळ्या शरीराची काळजी घेण्याकरता हे मोफत या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारची शिबिरं यापूर्वीसुद्धा त्यांनी केलेली आहे, भविष्यामध्ये सुद्धा करतील. आणि विशेष करून मी या जलजीविका संस्थेचं कौतुक करेन की ते मच्छीमारांसाठीच काम करतात, की मच्छीमार बंधू भगिनी जे आहेत यांचं जीवनमान, त्यांचं आरोग्य कसं चांगल्या पद्धतीचं राहील, पुण्यापासून अगदी पश्चिम बंगालपर्यंत, पश्चिम बंगालपासून पुण्यापासून ते रत्नागिरीपर्यंत ही संस्था चांगल्या पद्धतीनं काम करते आणि एन जी ओ म्हणून त्या ठिकाणी काम करते आणि त्याला इनरव्हील्स जी संस्था आहे तीसुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करते. एका बाजूला शासकीय योजना आहेत, सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार हे तर काम करतेच आहे आरोग्य क्षेत्रामध्ये, परंतु अशा प्रकारच्या एन जी ओंचं काम या ठिकाणी होणं ही समाजाची खऱ्या अर्थानं गरज आहे. किंवा आपण जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्याला म्हणतो, मोठमोठी ज्या कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून पण समाजासाठी काही होणं गरजेचं आहे. आणि विशेष करून या ठिकाणी आमचे सईदभाई पावसकर आणि रफिकभाई फणसोपकर आणि सगळ्याच महिला इथल्या मच्छीमार ज्या आहेत, पुरुष मच्छीमार आहेत, यांचंसुद्धा मी कौतुक करेन की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण ही कामं केली पाहिजेत.
खरं तर या नूर मच्छीमार संस्थेचं हे असं प्रशस्त कार्यालय या ठिकाणी आहे आणि त्यामुळे त्या कार्यालयानं त्यांना जागा उपलब्ध करून दिली. म्हणजे मच्छीमार सहकारी संस्था चालवत असताना आपण सुद्धा काही सामाजिक आपली जाणीव भान ठेवून त्यांनी या ठिकाणी केलेलं हे सहकार्य आहे. वेळोवेळी मी पण या मच्छीमार संस्थेला भेटी दिल्यात. खरं तर संस्थेनं स्वतःच्या कष्टानं या नूर मच्छीमार संस्थेनं संस्था स्थापन करून या ठिकाणी कार्यालय केलं. मला काही दिवसापूर्वी कळलं की ह्या कार्यालयाचं सईदभाई उद्घाटन झालं आणि ते एक आदर सत्कार म्हणून किंवा एक मान सन्मान उद्योग सॉरी उद्योगमंत्री आहेत ते, आणि त्यामुळे त्यांना काही या ठिकाणी बोलवलं असं मला कळतं. आणि त्यानंतर माझासुद्धा एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी चेअरमन साहेबांच्या माध्यमातून झाला आणि आमचा कार्यक्रम झाल्यामुळे रत्नागिरीचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी काही धमकी वजा इशारा ह्या संस्थेला दिला की अशा पद्धतीनं कसं आहे, मी हे उद्घाटन केलं, आता उद्घाटन केल्याचा तुम्हाला मान दिला, मान घ्यायचा असतो आणि त्यामुळं तुम्ही एकही नवा पैसा या संस्थेला मदत केली नाही आणि त्यांना अशा प्रकारे धमक्या दमदाट्या जर देत असाल तर मी संस्थेला सांगू इच्छितो की काही दिवसापूर्वी माझे व्हिडिओ तुम्ही ऐकलेत, मी त्याचं रूपांतर करत नाही. आज हा सामाजिक कार्यक्रम आहे, पण जर तुम्हाला सत्तेचा कोणाला माज येऊन ते जर तुम्हाला जर घाबरत असतील तर तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही, कारण हा भारत देश सार्वभौम आहे, घटनेनं चालतो आणि कोण कोणावर मेहरबानी करत नाही. सरकार हे लोकशाहीनं निवडून आलेलं असतं आणि वेलफेअर स्टेट याचा अर्थ आहे की कल्याणकारी सरकार. मग तो राज्यकर्ता कोण आहे, तो आपल्या घरातनं काही सरकार चालवत नाही, ही एक व्यवस्था आहे लोकशाहीतली. आणि त्यामुळे मी या नूर सहकारी मच्छीमार संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, विशेष करून महिला भगिनींना विनंती करेन किंवा तुम्हाला एक मी आश्वासन देऊ इच्छितो की तुम्ही कुठेही मच्छीमारी करा, हा देश आपला आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर कोण धाकदपटशा आणि घाबरवत असेल की आमच्यासारखे सहकारी तुमच्याकडे आले तर त्यांना का आणलं असं जर करत असेल तर तुम्ही अजिबात घाबरण्याचं कारण नाही. कैसभाई फणसोपकर, सईदभाई, तुम्ही वर्षानुवर्षे इथं काम करताय की आमचे चेअरमन साहेब आहेत, तर मी हा विश्वास देतो केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीनं आपण राबवूया. तर जे जे आवश्यक आता डोळे तर कदाचित स्वाभाविकपणानं जर चष्मा लागला तर तो सुद्धा चष्मा आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण देऊ. आमच्या संस्थांशी बोलू, माझी संस्था यश फाउंडेशन जे आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा सईदभाई आणि चेअरमन साहेब तुम्हाला चष्मे नव्हे, आरोग्याच्या विषयातलं जे जे काही लागेल समाजाला, गरीब लोकांना, गरजू लोकांना ते देण्यासाठी आम्ही सुद्धा बांधील आहे. आम्ही अशा प्रकारचे कॅम्प निर्णय घेत असतो. त्यामुळे चष्मे असतील, उद्या आणखीन काही लेन्स तुम्हाला काही टाकाव्या लागल्या तर ते सुद्धा करू, किंवा दाताच्या संदर्भातल्या काही गोष्टी जर असतील डेंटिस्टच्या संदर्भातल्या तर ती पण आपण तुम्हाला मदत करू. माझं ह्याच्या पुढे जाऊन असं मी म्हणेन सईदभाई, तुम्ही सगळ्यांनी आपली एक हेल्थ चेकअप ज्याला म्हणतो, आरोग्य तपासणी, त्याचंसुद्धा शिबिर तुम्ही लावा.
या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला भगिनी आहेत, कुमारिका आहेत, बालिका आहेत, तरुण मुलं आहेत, यांनासुद्धा काउन्सिलिंगची जरूर असते, गरज असते. आठवी नववी दहावीतल्या असलेल्या आमच्या मुली भगिनी आहेत किंवा मोठ्या स्त्रिया आहेत, बहीण भगिनी आहेत, यांनासुद्धा आरोग्याच्या कधीकधी आपण थोडंसं लाजतो, घाबरतो आणि त्यामुळे काही गोष्टी आपण बोलत नाही. तर असं करून चालणार नाही. शेवट आपलं जीवन महत्त्वाचं आहे. परमेश्वरानं, अल्लाह तालानं आपल्याला हे जे जीवन दिलं आहे ते चांगलं जगण्याकरता दिलेलं आहे आणि म्हणून काही काळजी करू नका. चष्म्यापासून जे जे काही वैद्यकीय तुम्हाला काय लागेल, आणि या व्यतिरिक्त मी सांगेन सरकारच्या पण योजना आहेत, अन्य आमचेसुद्धा काही सी एस आर फंडमधून आपण खर्च करतो. काही गोष्टी इथं झाल्या नाहीत तर मुंबई पुण्यासारख्या मोठ्या ठिकाणी जरी असतील आणि तो रुग्ण जर गरीब असेल, त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, तर आपण नूर मच्छीमार संस्थेच्या माध्यमातून, म्हणजे संस्था हा एक चेहरा आहे, आम्ही सगळी मंडळी यश फाउंडेशन असेल किंवा अन्यसुद्धा असेल, आम्ही तुम्हाला मदत करू. या निमित्तानं नूर मच्छीमार सहकारी संस्था आणि त्याचे चेअरमन आमचे रफिकभाई फणसोपकर, इथले माजी नगरसेवक आमचे सईदभाई पावसकर, नवाजभाई वस्ता, साजिद पावसकर, कैस फणसोपकर, मुजाहिद तांडेल, ही आमची सगळी मंडळी आणि फरजाना, रेहाना या सगळ्या आमच्या भगिनी असतात. सगळ्यांचीच वेळाभर मी नावं घेत नाही, परंतु आता नमाजची वेळ झाल्याची जाणीव मला आहे आणि त्यामुळे नमाज झाल्यानंतरसुद्धा आरोग्य तपासणी मला वाटतं तीन वाजेपर्यंत चालू आहे. अशाच प्रकारचे आपण कार्यक्रम करत राहा आणि कुणालाही घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही. रत्नागिरीकरांना एक सिंघम बाळमानेच्या रूपानं मिळालेला आहे आणि त्यामुळं दहशत, दादागिरी, सत्तेची कोण जर माज येऊन काय करत असेल तर चेअरमन साहेब अजिबात चिंता करण्याचं इथं कारण नाही आहे काय, एवढा तुम्हाला विश्वास देतो. सहकारी आहेत यांचेसुद्धा या निमित्तानं मी आभार मानतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आयचा जो पक्ष आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तळमळीनं या सगळ्या भागामध्ये काम करतात, त्यांनासुद्धा मी विशेष करून धन्यवाद देतो.